तीन देशांच्या दौऱ्यावर असलेले पंतप्रधान नरेंद्र मोदी नायजेरियाची राजधानी अबुजा इथं दाखल झाले आहेत. अबुजा इथं पोहोचल्यावर पंतप्रधानांचं भव्य स्वागत करण्यात आलं. विमानतळावर पंतप्रधानांचं स्वागत करताना नायजेरियाच्या मंत्र्यांनी प्रतिकात्मक स्वरूपात अबुजा शहराची चावी मोदी यांना भेट दिली. सतरा वर्षानंतर पहिल्यांदाच कोणत्याही भारतीय पंतप्रधानांचा हा पहिला नायजेरिया दौरा आहे. पंतप्रधान आज नायजेरियाचे राष्ट्रपती गुला टिनुबू यांच्यासोबत द्विपक्षीय चर्चा करणार आहेत. यावेळी दोन्ही नेत्यांदरम्यान अनेक सामंजस्य करार होणार आहेत. भारत आणि नायजेरिया यांच्यातल्या संबंधांना धोरणात्मक संबंधांचा दर्जा दिला जाणार आहे. नायजेरियातल्या भारतीय समुदायाला पंतप्रधान संबोधित करणार आहेत. दरम्यान पंतप्रधानांनी नायजेरियात राहणाऱ्या मराठी समुदायाचं कौतुक केलं आहे. या समुदायानं पंतप्रधानांची नायजेरिया इथं भेट घेऊन मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा दिल्याबद्दल त्यांचे आभार मानले. आपली संस्कृती आणि आपलं मूळ यांच्याशी जोडलेले राहिल्याबद्दल पंतप्रधानांनी मराठी समुदायाच्या लोकांचं यावेळी कौतुक केलं. यावेळी मराठी समुदायाच्या तरुणींनी लावणी नृत्य देखील सादर केली.
एक इतना बहुत वाव मोमेंट था, मतलब यकीन ही नहीं हो रहा था कि मैं प्रधानमंत्री के साथ खड़े होकर एक फोटो ले रही थी. बहुत प्राउड मोमेंट है मेरे लिए.
हम लोग तीन महीने से तैयारी कर रहे हैं एंड आज हुआ है तो हम लोग बहुत हैप्पी मोमेंट है, गर्व का मोमेंट है. हमने प्रधानमंत्री के सामने परफॉर्मेंस किया है लावणी.
ये हमारा लाइफ का सबसे बड़ा मौका है प्रधानमंत्री को मिलने के लिए और जो मराठी के लिए जो ये क्लासिकल लैंग्वेज घोषित किया है अभिजीत मराठी, उसके लिए हमने मोदी जी के लिए बहुत बहुत धन्यवाद.
या दौऱ्यावर जाण्यापूर्वी पंतप्रधान कार्यालयानं निवेदन प्रसिद्ध केलं आहे. नायजेरियासोबत राजनैतिक संबंध प्रस्थापित करण्यास आणि तिथल्या भारतीय समुदायाशी संवाद साधण्यास आपण उत्सुक असल्याचं पंतप्रधानांनी म्हटलं आहे.
ब्राझील इथे होणाऱ्या जी ट्वेंटी शिखर परिषदेत सहभागी होणार असल्याचं सांगत एक पृथ्वी, एक कुटुंब आणि एक भविष्य यावर भारताची भूमिका मांडणार असल्याचं त्यांनी म्हटलं आहे. दुसऱ्या भारत कॅरिकॉम शिखर परिषदेत आफ्रिकन देशांसोबतचे ऐतिहासिक संबंध अधिक दृढ करत नव्या क्षेत्रात सहकार्य निर्माण करण्याची संधी मिळेल असा विश्वास पंतप्रधानांनी व्यक्त केला आहे.